मुंबईतील बेस्ट उपक्रमाला आर्थिक संकटाचा सामना करत असताना अपघाताचे प्रमाण वाढल्याने चिंतेची लाट पसरली आहे. गेल्या 5 वर्षात बेस्टच्या 834 अपघातांमध्ये 88 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. सुरक्षित प्रवासासाठी ओळखल्या जाणाऱ्या बेस्ट बसच्या अपघातामुळे तिची प्रतिमा डागाळली आहे. अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांना व जखमींना 42 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. या घटनांमध्ये 14 कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले असून 24 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. बेस्ट प्रशासनाच्या अहवालानुसार 2022-23 आणि 2023-24 या 2 वर्षात प्रत्येकी 21 मृत्यू झाल्याची नोंद झाली, ज्यामध्ये खाजगी बसांचा समावेश आहे. बेस्ट बसच्या वारंवार ब्रेक फेल होण्याच्या घटनांमुळे या अपघाताला कारणीभूत ठरल्याची माहिती अधिकारी कार्यरत अनिल गलगली यांनी सांगितली आहे. अपघातामुळे बेस्ट उपक्रमाला फक्त प्रतिमाहानीच नव्हे, तर आर्थिक फटका देखील बसला आहे. आर्थिक संकटात असलेल्या बेस्टच्या व्यवस्थापनाला या समस्येचे गांभीर्य ओळखून ब्रेक फेल होण्यासारख्या तांत्रिक बिघाडावर त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. या घटनांमुळे प्रवाशांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून बेस्टला सुरक्षित प्रवासी हमी देणारे पाऊल उचलणे आवश्यक आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.